फाटलेला आभाळ, जिथे नजर जाईल तिथं पाणी. कुठे कोणाचं घर वाहून गेलंय तर कुठे कुणाची, सगळीच्या सगळी जमीन पोटात. आज अन्न आहे पण उद्याची शाश्वती नाही आणि डोक्यावर आज छप्पर नाहीये. उद्या असेल का नाही माहीत नाही. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली. मागच्या दोन आठवड्यांपासून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. पण या पावसानं हाहाकार उडवला तो या आठवड्यात. घटस्थापनेपासून मराठवाडा, सोलापूर, उत्तर महाराष्ट्र इथं पावसानं धुव्वा उडवला, प्रचंड नुकसान केलं. मध्ये एखाद दुसरा दिवस पावसानं जरा उघडीप दिली, पण सव्वीस तारखेच्या रात्रीपासून पावसाचा कहर पुन्हा सुरू झालाय. सकाळपर्यंत पाऊस उघडेल असा एक अंदाज आधीच हवालदिल झालेला शेतकऱ्यांना होता, पण तोही अंदाज खोटा ठरवत पावसानं सकाळपासून आणखी जोर पकडलाय. धाराशिव, सोलापूर, हिंगोली, जालना, नांदेड, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झालीय. आता कुठे मदत पोहोचायला सुरुवात झाली होती, सावरायला जरा वेळ मिळत होता, अशातच पाऊस पुन्हा सुरू झाल्यानं आणखी नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जातीये. त्यात सुपर टायफून रागासा या चक्रीवादळाबद्दल सुद्धा सातत्यानं बातम्या येत आहेत. चक्रीवादळ नेमकं कुठपर्यंत पोचलंय, तिथे काय नुकसान केलं आहे, ते महाराष्ट्रावर परिणाम करू शकतं का, महाराष्ट्राला या चक्रीवादळाचा धोका किती आहे, पुढच्या पाच दिवसांचे हवामान अलर्ट आहेत काय, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. मागच्या दोन दिवस पावसानं काहीसा दिलासा दिला होता, पण आता महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालीय. धाराशिवमध्ये ज्या भूम आणि परांडाला पावसाचा सर्वाधिक फटका बसला होता, तिथेच पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झालाय. मागच्या आठवड्यात ज्या भागांमध्ये पाऊस झाला नव्हता त्या भागात सुद्धा आता पावसाला सुरुवात झालीय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वदूर पाऊस पडत नसला तरी पैठणमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालीय. अनेक ठिकाणी पुन्हा पूरस्थिती निर्माण झालीय. पाण्याची पातळी वाढल्यानं अनेक धरणांमधून विसर्ग सुरू झालाय. थोडक्यात काय तर परिस्थिती पुन्हा एकदा गंभीर होण्याच्या पातळीवर आलीय. त्यात मराठवाड्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालीय. हवामान खात्यानं या पावसाबद्दल आधीच अंदाज नोंदवला होता, पण आधीच पावसाचा फटका बसलेला असताना पुन्हा सुरू झालेला या पावसानं आणखी नुकसान होणार आहे. महाराष्ट्रात हा एवढा पाऊस पडतोय याचं कारण आहे बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाची क्षेत्र.
या कमी दाबाच्या क्षेत्रांचा जोर उतरणार का असा प्रश्न असतानाच सातत्यानं चक्रीवादळाच्या बातम्यासुद्धा येत आहेत. सुपर टायफून रागासा हे चक्रीवादळ मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं बातम्यांचा विषय बनला आहे. प्रशांत महासागरामध्ये तयार झालेलं हे चक्रीवादळ फिलिपिन्समध्ये धडकलं तेव्हा तीन जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर तैवानमध्ये चौदा जणांचा मृत्यू झाला तर हाँगकाँगमध्ये शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झाले. जोरदार पाऊस, जवळपास चार फूट उंचीच्या लाटा आणि वाऱ्याचा प्रचंड वेग यामुळे हे चक्रीवादळ मोठं नुकसान करतंय. या चक्रीवादळाला आजवरचं सगळ्यात मोठं चक्रीवादळ असं सुद्धा म्हणलं जातंय. हे चक्रीवादळ आता चीनकडून व्हिएतनामकडे सरकतंय. त्याचा प्रभाव काहीसा कमी होत असला तरी त्यामुळे होणारं नुकसान मात्र मोठं आहे. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे चक्रीवादळ भारताला धडकणार का? तर उत्तर आहे नाही. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुपर टायफून रागासा भारताला धडकणार नसलं तरी त्याचा प्रभाव भारतावर आणि महाराष्ट्रावर जाणवू शकतो. आधी म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्रात एवढा पाऊस पडतोय याचं कारण आहे बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र. आता या सुपर टायफून रागासाचा परिणाम भारताला न धडकताही बंगालच्या उपसागरात आणखी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण करण्यात होऊ शकतो, ज्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पुन्हा वाढू शकतो. त्यात चक्रीवादळाच्या प्रभावामुळे हे कमी दाबाचं क्षेत्र आणखी ताकदवान असेल तर पावसाचं प्रमाण आणखी वाढू शकतं. म्हणजेच आत्तापर्यंत जसा जसा पाऊस पडला आहे तसा किंवा त्यापेक्षा जोरदार पाऊस महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. पण अर्थातच चक्रीवादळाचा परिणाम बंगालच्या उपसागरात दिसून आला तर हे चक्रीवादळ भारताला थेट धडकणार नसलं तरी या चक्रीवादळाचा जोर कायम राहिला तर निश्चितपणे भारतावर आणि महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकतं. पण यासाठी चक्रीवादळाची पुढची दिशा आणि वेग महत्त्वाचे ठरतील. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुढचे पाच दिवस महाराष्ट्रात कसा आणि कुठे पाऊस असणार आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार सत्तावीस सप्टेंबरला कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रातला घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भातला काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर उर्वरित महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट आहे. थोडक्यात सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे, खास करून मराठवाड्यात आणि कोकण किनारपट्टीवर विजांच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबरला नाशिकचा घाटमाथा, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. नाशिक, संभाजीनगर, सातारा आणि कोल्हापूरचा घाटमाथा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उर्वरित महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट आहे. या अंदाजानुसार मराठवाड्यातला पाऊस किंचित कमी होणार असला तरी मुंबई, ठाणे, रायगड या भागात रेड अलर्ट असल्यानं प्रचंड पावसाची शक्यता आहे.
विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्येही विजांच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. म्हणजेच हाही दिवस महाराष्ट्रभर पावसाचं थैमान सुरूच राहणार आहे. एकोणतीस सप्टेंबरला काही भागांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या दिवशी पालघर आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पुण्याचा घाटमाथा आणि रायगड जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्रामधले जिल्हे, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूरचा घाटमाथा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्याला आणि दक्षिण महाराष्ट्राला ग्रीन अलर्ट असल्यानं पावसापासून काहीशी विश्रांती मिळू शकते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस विदर्भाकडे सरकत जाईल. सोबतच कोकण आणि मुंबईमध्येही मुसळधार पावसाला सुरुवात होईल. काही जिल्हे वगळता एकोणतीस तारखेलाही पावसाचा जोर कायम असणार आहे. त्यानंतर तीस सप्टेंबरला पावसापासून उघडीप मिळेल अशी आशा आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथा, बुलढाणा, अकोला, भंडारा, नागपूर, वर्धा या भागांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. बाकी सगळ्या महाराष्ट्राला ग्रीन अलर्ट असल्यानं हा दिवस दिलासा देणारा ठरू शकतो. मग आहे एक ऑक्टोबरचा दिवस. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताऱ्याचा घाटमाथा इथे येलो अलर्ट आहे. सोबतच संपूर्ण विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित महाराष्ट्राला मात्र ग्रीन अलर्ट आहे. आता यावरून काय लक्षात येतं, तर सध्या ज्या मराठवाड्याला पावसाचा भीषण फटका बसला आहे तिथे अजून दोन दिवस जोरदार पाऊस पडणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातला पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकणासाठी पुढचे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत, पण त्यानंतरही येल्लो अलर्ट असल्यानं या भागांमध्ये पावसाची संततधार पाहायला मिळू शकते. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा सलग तीन दिवस पावसाचा मोठा जोर पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस काही प्रमाणात ओसरू शकतो, पण पुढचे पाचही दिवस पावसाचा जोर विदर्भात मात्र कायम राहणार आहे. थोडक्यात महाराष्ट्रासाठी पुढचे पाच दिवस पावसाचे आहेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस काहीसा ओसरू शकतो असं सांगण्यात येत असलं तरी टायफून रागासा हे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण करणार का, त्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर किती परिणाम होणार यावर हे सगळे अंदाज अवलंबून असणार आहेत. सध्या तरी सगळ्यात मोठा चक्रीवादळाचा महाराष्ट्राला फारसा धोका नसल्याचा अंदाज असला तर या चक्रीवादळाचा वेग, प्रभाव आणि प्रवास महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या भागातली पावसाची स्थिती काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी गर्जना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.